चांदवड तालुक्यातील दोन ठिकाणी वेगवेगळ्या अपघातात सात जण गंभीर जखमी तर एक मयत. चांदवड मुंबई महामार्गावरील राहुल घाटात container number M H zero चार एफ डी बारा त्र्याण्णव हा चांदवडकडून मालेगावकडे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजेच्या सुमारास जात असताना घाटामधील वळण रस्त्याच्या ठिकाणी असलेल्या हनुमान मंदिर जवळ कंटेनर हा पलटी झाला. त्यामधून शंतनू विश्वास वय तीस वर्ष राहणार कलकत्ता, तारी उकल विश्वास अडोतीस कलकत्ता, मोहम्मद एजाज वय सव्वीस राहणार उत्तर प्रदेश अहिल्लाबाद, सापण कुमार गिरी वय एकेचाळीस वर्ष राहणार पश्चिम बंगाल, सुनील चव्हाण वय अठ्ठावीस राहणार युपी, वेरीगुण विश्वास वय पंचेचाळीस वेस्ट बंगाल हे सहा जण जखमी झाले आहेत. तर दुसऱ्या अपघातात चांदवड लासलगाव रस्त्यावरील मोटरसायकलवरून जात असताना शिंदे वस्ती जवळ ट्रकला धडक मारल्याने आर्यन रवी वाघ वय तीस हा मयत झाला आहे. तर अमोल साहेब राव गांगुर्डे राहणार गणूर वय पंचवीस वर्ष हा जखमी आहे. सर्व जखमी रुग्णांना चांदवड उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. तर या जखमी रुग्णांना चांदवड येथील शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी मेहनत घेऊन त्यांना प्रथम उपचार करण्यात आले. तर या घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवड पोलीस करीत आहे.
इथे घेतले बघा ना.